नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी मात्र आपल्यासाठी आहे. नुकतंच सरकारी नोकरदारांना पदोन्नती देण्यासंदर्भात राज्यघटनेमध्ये कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे नोकरदारांना पदोन्नती देण्याचे निकष, स्वरूप आणि त्यासाठी काय पात्रता असावी हे सर्व काही ठरवण्यासाठी कायदेमंडळ आणि मंत्रिमंडळ हे स्वतंत्र आहेत, असा महत्त्वपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश असलेल्या सरन्यायाधीश डी. वाय. चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली खंडपीठाने हा निकाल जाहीर केला आहे. कायदेमंडळ किंवा मंत्रिमंडळ पदोन्नतीच्या जागा भरण्यासाठी निकष आणि त्यासंबंधीची प्रक्रिया ठरवू शकतात. नोकरीचे स्वरूप आणि उमेदवाराचे काम यावर पदोन्नतीच्या पदांवर रिक्त जागा भरण्यासाठीची नियमावली केली जाऊ शकते. पदोन्नतीसाठी स्वीकारलेले धोरण हे सक्षम उमेदवारासाठी योग्य आहे किंवा नाही याचे पुनरावलोकन न्यायालय करू शकत नाही, असे स्पष्ट न्यायालयाने सांगितले आहे. गुजरातमधील जिल्हा न्यायाधीशांच्या निवडीवरून पदोन्नतीचा वाद सुरू झाला. हा वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला असताना खंडपीठाने यावर एक टिप्पणी केली की सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालांमुळे सरकारी विभागातील पदोन्नतीशी संबंधित अनेक विषयात स्पष्टता मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. एकाच ठिकाणी वर्षानुवर्ष नोकरी करणारे कर्मचारी संस्थेप्रती असलेल्या आपल्या निष्ठतेचे फळ मिळण्याची वाट बघत असतात. सर्वोच्च न्यायालयाच्या पदोन्नतीच्या विषयात वेळोवेळी हेच सांगितले आहे की पदोन्नतीसाठी सेवा ज्येष्ठतेसह कामाचा दर्जाही पाहिला पाहिजे, असे सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. पदोन्नती संदर्भात याआधी अनेक प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झालेली आहे. पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळण्याबाबतचे प्रकरणही सर्वोच्च न्यायालयात पोहोचले होते. पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यास राज्य बांधील नाहीत आणि पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा दावा करण्याचा कोणताही मूलभूत अधिकार नाही, असेच न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.